आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत तुळजापूरच्या जागृत देवी श्री तुळजाभवानी मातेच्या नैवेद्याच्या रहस्यमय आणि भक्तिमय परंपरेबद्दल. लाखो भक्तांच्या मनात वसणाऱ्या या देवीला कोणता नैवेद्य प्रिय आहे? साधा दही भात की विशेष मांसाहारी भोग? पौराणिक कथा, विधी, वेळा आणि भक्तांच्या श्रद्धा यांचा सविस्तर आज आपण प्रवास करूया. या व्हिडिओमध्ये भक्तिमय अनुभव असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर मंडळी, तुळजाभवानी मातेला साधेपणा आणि शुद्धता असलेला नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. मुख्यतः पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ जसं की भाकरी, भाजी, दही भात, पुरणपोळी, गोड भात, चटणी, कोशिंबीर आणि तुळशीचं पत्र यांचा समावेश असतो. तुळशीचं पान हे नैवेद्याचा अविभाज्य भाग आहे, कारण तुळस ही देवीची प्रिय सखी मानली जाते. दैनंदिन पूजेत सकाळी 5:30 वाजता चरणतीर्थ पूजेनंतर भक्तांच्या वंशजाकडून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. नंतर करवीर संस्थांकडून दूध खीर आणि मुख्य पूजेनंतर पुरणपोळीचा गोड नैवेद्य अर्पण होतो. हे सर्व पदार्थ शुद्ध, सात्विक आणि पौष्टिक असतात, जे देवीच्या शौर्यपूर्ण स्वरूपाला साजेसे असतात. आणि मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ हा विधी होतो, ज्यामुळे भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा मिळते. आता पौराणिक कथा आणि नैवेद्याचं महत्त्व आपण जाणून घेऊया. तर नैवेद्याच्या पौराणिक रहस्याकडे आपण जाऊया. तुळजाभवानी देवीला दसऱ्याला आणि नवरात्रोत्सवात मांसाहारीचा खारा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. पण हे देवीला नाही, तर तिच्या चरणी असलेल्या महिषासुराला आहे. कथा अशी आहे की देवीने महिषासूर वधापूर्वी त्याला वरदान दिलं होतं. त्याला प्रथम मटणाचा भोग दाखवला जाईल. म्हणून आजही दसऱ्याला मटणाचा नैवेद्य महिषासुराच्या रूपात देवीच्या पायाखाली असलेल्या दैत्याला दाखवला जातो. तर देवीला शाकाहारी मिठे म्हणजेच गोड नैवेद्य मिळतो. ही परंपरा महिषासुरमर्दिनीच्या विजयाची स्मृती जागृत करते. पौर्णिमेला दही भात हा महानैवेद्य विशेष प्रभावी मानला जातो, जो भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. नवरात्रात विशेष नैवेद्य सजवले जातात, ज्यात पंचभोजन म्हणजे वरण भात, भाजी भाकरी, कोशिंबीर यांचा समावेश असतो. आणि या कथांमुळे नैवेद्य फक्त अन्न नाही, तर भक्तीचं प्रतीक बनतो. नैवेद्य देण्याची पद्धत अतिशय विधिपूर्वक आहे. पूजेनंतर थाळी सजवली जाते. त्यात भाजी, भाकरी, दही भात आणि पुरणपोळी ठेवून कुंकू, तुळशीचं पान, फुलं आणि नारळ अर्पण करतात. आरती, धूपारती आणि अंगारा यांच्या पूर्ण विधीनंतर नैवेद्य देवीच्या समोर, मूर्तीसमोर किंवा चरणी ठेवला जातो. वेळा विशेष आहेत. मंगळवार, शुक्रवार आणि रविवार रोज नैवेद्याला प्राधान्य असतं. नवरात्र, दसरा, गुढीपाडवा, प्रकट दिनात सकाळ संध्याकाळ 2 वेळा विशेष भोग दिला जातो. मंदिरात भोपी पुजारी आणि सेवेकरी हे विधी करतात.
त्यासोबतच भक्तांचा दृढ विश्वास आहे की श्रद्धेने दाखवलेला साधा नैवेद्य, जसं की भाजी भाकरी किंवा दही भात, देवीला प्रसन्न करतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणतो, संकटे टाळतो, मनोकामना पूर्ण करतो. नैवेद्य हा भक्तिभावाचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. खर्च नाही, फक्त प्रेम आणि श्रद्धा हवी. उत्साह काळात हे लाभ अधिक होतात. भक्त म्हणतात, देवीला भौतिकतेपेक्षा हृदयातील भोजन प्रिय आहे. त्यामुळे आध्यात्मिक शांती मिळते आणि जीवनात शौर्य वाढते. लाखो भक्त तुळजापूरला येऊन हा अनुभव घेतात. त्यासोबत दसऱ्याला मांसाहारी नैवेद्याची जी रीतही आजही कायम आहे, ती सांस्कृतिक वारसा जपला जातो. मंदिरात पलंगे सेवेकरी सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवतात, गोंधळ आणि अलंकार पूजेसह. 2025च्या नवरोत्सव उत्सवातही विशेष तयारी झाल्या आहेत, ज्यात मंचकी निद्रा आणि नैवेद्याचा समावेश आहे. ही प्रथा भक्तांना देवीच्या शक्तीशी जोडते, तिचे शौर्य स्मरण करते. जर आपल्याला घरी देवीला प्रसन्न करायचं असेल, तुम्हाला कुठल्या मंदिरात जाऊन देवीला नैवेद्य दाखवायचं असेल, तर किमान साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवा. आईला हा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच जेव्हा तुम्ही सवासनं जेवण करणार असाल त्यावेळेस गोडाधोडाचा पुरणपोळीचा स्वयंपाक करा, कारण देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देखील अतिशय प्रिय आहे. पुरणपोळीमध्ये गूळ, डाळ, तेल हे सर्व पदार्थ आणि पीठ वापरून पुरणपोळी बनवली जाते आणि या सर्वांचा समावेश देवीच्या नैवेद्यामध्ये असावा. ज्यांना शक्य नाही त्यांनी साधा दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. तर मंडळी, तुम्हाला लक्षात आलं असेल की देवीला साध्या लहान म्हणजेच दही भाताच्या नैवेद्यापासून पुरणपोळीच्या नैवेद्यापर्यंत कोणताही प्रसाद चालतो. फक्त मनामध्ये श्रद्धा असायला हवी आणि आई सगळ्यांचं संरक्षण करते, सगळ्यांना समान लेखते. त्यामुळे कोणताही नैवेद्य छोटा नाही, मोठा नाही, फक्त भक्तिभावाने करा, श्रद्धा खरी ठेवा. आई भवानी तुमच्या पाठीशी कायम राहो, हीच आई भवानी तुळजापूरच्या तुळजाभवानी चरणी प्रार्थना. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.